सौमित्र पोटे यांच्या मित्र म्हणे या पॉडकास्टमध्ये अभिनेते संजय नार्वेकर यांनी वास्तव चित्रपटाच्या शूटिंगच्या आठवणी सांगितल्या. नाटकातील त्याचं काम पाहून महेश मांजरेकरांनी निर्मात्यांना त्याचं नाव सुचवलं होतं, असंही ते म्हणाले. शिवाय सुरुवातीला देरफुट्याच्या भूमिकेसाठी एका प्रसिद्ध अभिनेत्याची निवड करण्यात आली होती, असा खुलासाही त्यांनी मुलाखतीत केला. या मुलाखतीमध्ये ते म्हणाले, त्यावेळी मी रुईया कॉलेजच्या एकांकिका दिग्दर्शित करायचो, तेव्हा नाक्यावर आम्ही भेटायचो. एक दिवस महेश तिथे आला आणि म्हणाला, संजा, तुझी संधी गेली रे. मी तुझं नाव सांगितलं होतं, पण नाही झालं. मला ती भूमिका केवढी मोठी आहे तेही माहीत नव्हतं. म्हटलं ठीक आहे, जे नशिबात आहे तेच होईल. त्याच दरम्यान एके दिवशी नाक्यावरच्या डीपी नावाच्या हॉटेलमध्ये महेश मांजरेकरांचा फोन आला. त्याच क्षणी त्याने मला मढ आयलंडला बोलावलं. मग मी मित्रासोबत तिथे पोहोचलो, असं त्यांना सांगितलं. यापुढे सेटवर गेल्यानंतर काय घडलं याविषयी सांगताना ते म्हणाले की मी तिथे पोहोचलो तेव्हा शूटिंग करण्यापूर्वी कॅमेरापासून सगळ्या गोष्टी चेक करायचे. या भूमिकेसाठी ज्या मोठ्या नटाला निवडलं होतं त्याच्याकडे तारखा नव्हत्या. तेव्हा संजय दत्त महेशला म्हणाला की तू ज्या मराठी अभिनेत्याचं नाव सांगितलं होतं त्याला बोलाव ना, बघू तरी काय करतो.
म्हणून मला बोलवलं होतं. हिरोच बोलतोय, त्यामुळे निर्मात्याला काही बोलता आलं नाही. मग ते शूट केलं, डेव्हलप केलं आणि त्यानंतर पाहिलं. एक दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी मला निरोप आला की मढ आयलंडला जिथे शूटिंग झालं तिथे ये, 9ची शिफ्ट आहे, असा खुलासा त्यांनी केला.